हरित क्रांती आणि कृषी दिन या अनुषंगाने मला दोन गोष्टी आज सांगाव्याशा वाटतात. आपण जेव्हा स्वतंत्र झालो, आपली शेती जर बघितलं, सरांनी सांगितलं की शेती हा आपला धर्म आहे. धर्म म्हणजे रिलिजन नाही, ड्युटी. तर शेती आपला धर्म आहे, तर शेती ही आपला व्यवसाय नाही तर आपली संस्कृती आहे. आपण पूर्वापारपासून जर बघत आलो, संस्कृती म्हणून आपण शेतीला जपत आलोय. जेव्हा भारत स्वतंत्र झाला म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्यानंतर बरेच युरोप अमेरिकेतले मोठे मोठे तज्ज्ञ अशी भाकीत करत होते की हा देश भूकमरीने मरणार, यांना खायला अन्न पुरणार नाही, यांच्याजवळ तंत्रज्ञान नाही, यांच्या शेतीत काही नाही आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा आपली पॉप्युलेशन होती साधारणतः शेहेचाळीस कोटीपर्यंत आपली पॉप्युलेशन होती एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. त्या कंडिशनमध्ये तसं सांगत होतं. एकोणीसशे पासष्ट बासष्ट आणि मध्ये आपण दोन युद्ध झाली आपली, ज्याच्यामध्ये आपलं खूप म्हणजे युद्धाची परिस्थिती कशी असते तुम्ही समजू शकता. त्याच्यानंतर सत्तर आणि बहात्तरच्या दशकामध्ये म्हणजे सत्तर बहात्तरमध्ये खूप प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता. अशा परिस्थितीत सुद्धा आपली हरितक्रांती झाली आणि सत्तर नंतर आपलं अन्नधान्यामध्ये आपण स्वयंपूर्ण झालो. ज्या स्वातंत्र्याच्या वेळी जी आपली पॉप्युलेशन शेहेचाळीस कोटी होती, आज आपली एकशे शेहेचाळीस कोटी पॉप्युलेशन आहे. आपली चारपट लोकसंख्या वाढली आहे. पण आपण जर बघितलं तेव्हा आपलं अन्नधान्य म्हणजे तुम्हाला सांगायला वाटतं की आज ऐंशी करोड जनतेला आपण दोन रुपये किलोने किंवा नाममात्र दरामध्ये अन्नधान्य देतोय. म्हणजे ज्या देशाबद्दल असं बोलत होते की हे भूकमरीने अन्न वाचून मरतील, त्या देशात आज आपण ह्या साडेसहा पट आपण अन्नधान्य उत्पादन वाढू शकलो. ही मोठी क्रांती आहे. आणि ही क्रांती म्हणजे फक्त शेतकऱ्यांनी जे काही मेहनत घेतलेली आहे त्याच्या आधारावर ही क्रांती करू शक झालेली आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. पण आजच्या शेतीची जे परिवर्तन झालं याच्यात बघितलं तर आपल्या शेतीमध्ये आपण खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. म्हणजे विशेषतः शेती क्षेत्र आणि जे शेती करणारा शेतकरी आपला तो खूप मोठ्या समस्या, म्हणजे क्रांती झाली, आकडे वाढले, उत्पादन वाढलं, इतकं वाढलं की आपले गोडाऊन भरले, आपण लोकांना फुकट वाढायला लागलो. पण शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं जीवनमान, शेतीवर अवलंबित असलेल्या शेतकऱ्याचं जीवनमान त्या प्रमाणात वाढलं नाही. ही खूप मोठी समस्या आहे. शेती क्षेत्र आणि शेतकऱ्यांमध्ये जर बघितलं आपण तर बदलत्या हवामानाची समस्या असेल किंवा जमिनीच्या तुकडीकरणामुळे त्याला बरेच समस्या तोंड द्यावं लागत असेल किंवा कीड रोग असेल, बाजारभावामध्ये जे फ्लक्च्युएशन आहे म्हणजे उत्पादन खर्चा प्रमाणात त्याला शेतकऱ्याला बाजारभाव मिळत नाही, ह्या समस्या असतील, या बऱ्याच समस्या आहेत. पण या समस्यांना जर आपल्याला मात करायची असेल, या समस्यांवर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर सोल्युशन पार्टमध्ये मला दोन तीन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. सर्वप्रथम की पूर्वीसारखी आता शेती राहिलेली नाही की एकट्याने जाणे आणि शेती करणे. संघटन हेच तुम्हाला शेतीमध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये यश मिळवून देऊ शकतं. तुम्ही जी काही समस्या असतील शेतीमधल्या त्याला प्रत्येकाने इंडिव्हिज्युअली फेस करण्यापेक्षा जर तुम्ही सरांनी सांगितलं की गट आणि शेतकरी उत्पादक कंपनी आणि त्याच्या पुढचं जर होत असेल तर सहकार, या तीन गोष्टीच्या माध्यमातून आपण जर संघटित झालो तर आपल्या ज्या कॉमन प्रॉब्लेम्स आहेत ते आपण त्याला इझिली फेस करू शकतो. शेतीमध्ये जर आपण बघितलं तर आजच्या घडीला प्रोसेसिंग आणि स्टोरेज या दोन गोष्टी अशा आहेत की साठवणूक सुविधा आणि प्रक्रिया, शेतमाल प्रक्रिया या या बाबतीत आपले शेतकरी बऱ्याचदा मागे आहेत. आणि शेत ते जर का शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून जर आपण त्याचा त्याच्यातून प्रयत्न केले तर निश्चित आपण त्याला मात करू शकतो. जोडधंद्याची गोष्ट जर सांगितली तर दुग्धोत्पादन, आता सरांनी सांगितलं की हा आपला सगळ्यात चांगला जोडधंदा होऊ शकतो, पण या बाबतीत बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपल्या भागात पण मला उदासीनता जाणवते. सर, मी जिथं जेव्हा इथं हजर झालो तेव्हा मी ऑक्टोबर महिन्यात हजर झालो होतो आणि हजर झाल्यानंतर मी सगळ्या आंब्याच्या बागेमध्ये असं साडेचार फूट वाढलेलं गवत बघायचो, पण त्या गवताच्या मानाने मला गुरं चरताना दिसत नव्हती. मी पहिला प्रश्न विचारतो की इथं कॅटल पॉप्युलेशनची काय परिस्थिती आहे, गुरांची काय परिस्थिती आहे. तुम्ही काजूची जी परिस्थिती सांगितली ना, काजू तरी व्हॅल्युएबल प्रॉडक्ट आहे. आमच्या इथं दुसऱ्याचे बांधावर चारून नेतात, चारायला जागा नसते म्हणून. आणि इथं आपल्या इथं इतकं मुबलक आहे. सरांनी सांगितले की आपल्या इथं रिसोर्सेस मुबलक आहेत, त्याचं पोटेन्शियल जे काय आहे ते आपण पूर्णतः एक्सप्लोइट करत नाही आहे, तर आपण त्या बाबतीत प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून दुसरी एक समस्या जाणवते की कुठलंही क्षेत्र आहे, आता त्याच्यात ज्या ज्या क्षेत्रामध्ये प्रगती झाली ही तंत्रज्ञानामुळे झाली आहे. टेक्नॉलॉजी जिथं आली तिथं खूप मोठा विकास झाला आहे. पण कृषी क्षेत्रामध्ये काय आहे, टेक्नॉलॉजीसाठी लागतं खर्च, अगोदरची गुंतवणूक लागते. पण कृषी क्षेत्रात काय होतं, ज्या प्रमाणात गुंतवणूक होते त्या प्रमाणात परतावा मिळत नाही. त्याच्यामुळे कॉर्पोरेट असेल किंवा कोणी असेल ते मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करायला तयार नसतात. तुम्ही जर तुमच्या सामूहिक प्रयत्नातून ती केली तरच ते तुम्हाला शक्य आहे. आणि आज जर बघितलं तर डिजिटल डिवाइड नावाची संकल्पना आहे बघा, की तंत्रज्ञान जे वापरतायत, स सेवा क्षेत्र असेल किंवा उद्योग क्षेत्र असेल, ते तंत्रज्ञान वापरल्यामुळे ते खूप झपाट्याने पुढे जात आहेत. पण जे तंत्रज्ञानापासून दूर आहेत, जिथं तंत्रज्ञानाचा वापर आहे ते ही दरी वाढते. डिजिटल डिवाइडमुळे काय होतंय की आपण शेती क्षेत्रा आणि सर्व्हिस आणि उद्योग क्षेत्रा याच्यातली दरी वाढते. मग ही आपल्याला दरी जर भरून काढायचं असेल तर ए आय असेल, सेन्सर्स असेल, ह्या ह्यासारखे तंत्रज्ञान आपल्या शेती क्षेत्रामध्ये आले पाहिजेत. यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. बोलण्यासारखं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.